ते चढत आहे बघा आता मी पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा मी आता कसं चढत आहे गाडीमध्ये आता बघा एक दोन आता मी कुठं चढू आता सांगा मी गाडीत कुठं चढू तुम्हीच सांगा आता नेमकं कसं चढू दरवाजा कुठे आता मी कुठून चढू या पायरीवरून कसं सांगा आता तुम्ही तुम्ही सांगा आता मी ड्रायव्हर आहे मला वर चढायचं आता मी या पायरीवरून कसं चढू कसं चढू सांगा आता सांगा तुम्हीच द्या न्याय द्या आता मी या पायरीवरून कसा वर चढू सांगा आता दरवाजा वारे बॉडी कॅबि आणि आता इकडून इकडून या दरवाजा आणि इकडून चढायचं कसं चढायचं आणि पायऱ्या बनवल्या इकडून कुठं चढू मी आता सांगा तुम्ही मी कुठे जाऊ सांगा या पायरीवरून मी कुठे चढू दरवाजे पोल दरवाजे खोला दरवाजा दरवाजा घाल आणि दरवाजा निकड आता या पायरीवरून इकडं मी कसा येऊ इथून चढू इथून इथून वर चढू वारे बॉडी केबिलिटी